अहिल्यानगरमध्ये प्रथमच भक्तीचा महास्फोट. 7 दिवस चालणाऱ्या संगीतमय साई चरित्र कथेची तयारी पूर्ण झाली असून तब्बल 4000 भाविकांची आसनव्यवस्था आणि दररोज महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. 20 ऑगस्टला उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते तर 26 ऑगस्टला समारोप जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसराला संत दासगणू नगरी असं नाव देण्यात आलं आहे. हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा आपल्या 15 जणांच्या टीमसह ही संगीतमय कथा सादर करणार असून नगरातील 14 साई मंदिरांचे ट्रस्टी या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. हा सोहळा केवळ कथा नसून समाजाला दिशा देणारा संदेश ठरेल, असे आयोजक ॲडव्होकेट धनंजय भिया जाधव म्हणाले.
नमस्कार. सर्वप्रथम मी माहिती देऊ इच्छितो की येत्या 20 ते 26 ऑगस्ट रोजी नगर शहरामध्ये प्रथमच संगीतमय साई कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये श्री साई द्वारका सेवा ट्रस्ट, त्याचप्रमाणे साईदास परिवार नगर यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून 7 दिवस हा कार्यक्रम नगर शहरातील बंधन लॉन येथे होणार आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व नगरकरांना आव्हान करतो की आपणही या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. एक आगळावेगळा कार्यक्रम असा हा होत आहे आणि साईबाबांचा संदेश या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे सर्व नगरकरांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, हीच विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. 20 तारखेला संध्याकाळी 6 वाजता याचं उद्घाटन होणार आहे, कार्यक्रम सुरू होणार आहे. 7 दिवस दैनंदिन कार्यक्रम असा असणार आहे की 6 वाजता कार्यक्रम सुरू होईल, त्यानंतर 9 वाजता कथा आरतीने संपेल आणि त्यानंतर लगेचच उपस्थित सर्व भाविक भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसाद असणार आहे. या ठिकाणी आता आपण पाहतोय तर थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळं एक भव्य मंडप आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था भक्तांसाठी असणार आहे. प्रशस्त पार्किंग आहे. येण्या जाण्याची पण व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही, कारण हा थोडंसं शहरापासून थोडासा भाग लांब पडतो, परंतु दिल्ली गेटपासून बसेसच्या माध्यमातून कसं या ठिकाणी भक्तांना आणता येईल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत आहोत. कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. तसेच कार्यक्रमाची सांगता आमचे नेते आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सांगता होणार आहे. तसेच आपल्या साई संस्थांचे CEO Shri Goraksh Gadilkar साहेब यांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलं आहे. बरेच मान्यवर आहेत, कला क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तर ते सगळ्यांचे मी नावं या ठिकाणी आता घेऊ शकत नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी ज्यावेळेस मंडपाचं पूजन झालं, ध्वजपूजन झालं, त्यावेळेस पोपटरावजी पवार साहेब, DYSP Amolji Bharti साहेब, आपले असे बरेच लोक उपस्थित होते. आध्यात्मिक क्षेत्रातील पण बरेचसे लोक, शहर व जिल्हा परिसरातील लोक आम्ही त्यांना आमंत्रित केलं आहे, ते पण उपस्थित राहणार आहेत. मी नगर शहरातील साई मंदिर तर आहेतच बरोबर, परंतु इतर जे मंदिर आहेत त्या सर्व मंदिराच्या पदाधिकाऱ्यांना, ट्रस्टींना मी विनंती करतो, आव्हान करतो की आपणही आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाची माहिती आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवावी.
दररोज महाप्रसादासाठी नगरातील उद्योजक आणि नेते अन्नदाते ठरणार असून अखेरच्या दिवशी सामूहिक महाप्रसादाचा थरारक सोहळा रंगणार आहे. नगरकरांसाठी हा क्षण विसरण्यासारखा नसेल.